तसे करायला पाहिजे. सरांचे विचार, सरांची कार्यपद्धत, सरांची कौशल्य, त्याला मी सलाम ठोकतो. The great person is Mister Kanse sir. जीवनातील त्यांनी अनेक यशवंत, कीर्तिवंत, बुद्धिवंत अनेक घडवले त्यांनी. त्यांनी अधिकारी घडवले, त्यांनी IAS अधिकारी घडवले. प्रत्येकाला त्यांनी बोलण्याची संधी दिली, प्रत्येकाला त्यांनी शिक्षण दिलं, प्रत्येकाला त्यांनी आमदार घडवले, त्यांनी नगरसेवक घडवले, त्यांनी जिल्हा परिषद सदस्य घडवले, त्यांनी अनेक ग्रामपंचायत सदस्य घडवले, त्यांनी सरपंच घडवले. मी म्हणतो त्यांनी बरेचसे माणसं घडवले. त्या माणसाने त्यांचे नावलौकिक केले, काहींनी केले, काहींनी नाही केले. सरांनी अनेक विचार आहे. सरांची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे, सरांची शिकवण्याची पद्धत वेगळी आहे. माणूस सरांचं जेव्हा भाषण चालतं, जेव्हा सर शिकवता, तेव्हा माणूस त्यांच्या एक टकाने बघत आणि असं वाटतंय का आपण आमदार झालोय, आपण खासदार झालोय, आपण काहीतरी झाल्यासारखं वाटतंय. सर नव्हे, तुमची बुद्धीला मी सलाम ठोकतो, 100 वेळेस सलाम ठोकतो सर. तुमच्यासारखा माणूस मी जगात बघितला नाही आणि बघणार नाही, मला असं एक वाटतंय. कारण की तुमच्या मध्ये जी कला आहे ना, ती कला कोणाच आयऱ्या गैऱ्यामध्ये नाही सर. तुम्ही काहीतरी वेगळेपण आहे, तुम्ही काहीतरी जीवनात काहीतरी वेगळं घेऊन आले. आपली गाठ होणे म्हणजे काहीतरी एक वेगळेपण आहे. आपण भविष्यात कुठेतरी आपलं नाव लौकिक करण्यासाठी एकमेकासाठी घसरत असणार, घसरत राहणार आणि काहीतरी धडक देणार. आपण भल्या भल्यांना पाडणार, नडणार आणि आपण घडणार. आपण संघर्ष करणार. आपल्या मनगटात ताकद आहे, आपल्या मनगटात जिद्द आहे. आपण भल्या भल्या वादळांना नक्कीच लढत देणार, धडक मारणार आणि आपण समुद्राच्या लाटा एवढे व्हायचे. आपल्याला आपल्याला आकाशाला झेप घ्यायची, उतुंग भरार घ्यायची. जी तुमच्या ताकद आहे ती ताकद तुम्ही आमच्यामध्ये द्या सर. आमच्या मनगटात बळ द्या, आम्हाला उठण्याची ताकद द्या. आम्ही उतुंग भरार घेऊ, तुमचे फक्त आम्हाला बळ हवे, उडण्याची ताकद आमच्या द्या. आम्ही हे बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय.